ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संजय गांधी निराधार योजनेच्या रकमेत वाढ व्हावी यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू, आमदार सतेज पाटील. अनेक योजना आणून काँग्रेस पक्षाने गोरगरिबांना आधार देण्याचं काम केलं. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यासह इतरही काही योजनांच्या रकमेत वाढ व्हावी यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करू, अशी ग्वाही विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी दिली. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमात ते बोलत होते.
माजी आमदार ऋतुराज पाटील यांचा 31 मे रोजी वाढदिवस साजरा होत आहे. वाढदिवसाचा औचित्य साधून संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील 100 लाभार्थ्यांना विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते योजनेच्या प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. अजिंक्यतारा कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील यांनी संजय गांधी निराधार योजना त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेच्या माध्यमातून गोरगरिबांना आधार देण्याचं काम होत आहे. माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी गोरगरीब सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद मला प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. महाविकास आघाडीचे सरकार नसले तरी योजनेच्या रकमेत वाढ व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करू. DY Patil ग्रुपच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी मदत करता येईल त्या त्या ठिकाणी करू, अशी ग्वाही माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी दिली. यावेळी दक्षिण विधानसभा युवक अध्यक्ष मयूर पाटील यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. दरम्यान यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील आणि मयूर पाटील यांचा वाढदिवस योजनेतील वयोवृद्ध महिला लाभार्थ्यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमावेळी माजी नगरसेवक सुभाष बुचडे, राजू साबळे, रियाज सुभेदार, विद्यार्थी काँग्रेस शहर अध्यक्ष अक्षय शेळके, उमेश पाडळकर, आशिष पाटील, मुस्ताक मलबारी, दस्तगीर शेख, विश्वविक्रम कांबळे आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून विठ्ठल बिरांजे.